नेरळमधील दुकानाला भीषण आग. नेरळ येथील जुनी बाजारपेठ येथे असलेले दुर्गा सेल्स या इलेक्ट्रॉनिक दुकानाला आज पहाटे पाचच्या सुमारास भीषण आग लागली होती. ही आग लागली असताना पहाटेच्या सुमारास स्थानिक व्यापारी निलेश परदेशी हे कामानिमित्ताने बाहेर जात असताना त्यांना दुकानामध्ये आग लागल्याचे निदर्शनास येताच त्यांनी दुकान मालक रवी कटारिया यांना फोन लावून तुमच्या दुकानाला आग लागली आहे याची कल्पना दिली असता दुकानाचे मालक कटारिया यांनी दुकानात धाव घेतली व लागलेली आग ही स्थानिक नागरिकांच्या साहाय्याने आटोक्यात आणण्यात आली. त्यामुळे होणारी मोठी दुर्घटना टळली असून या आगीमध्ये दुकानाचे खूप मोठे नुकसान झाल्याचे दुकानदार रवी कटारिया यांनी सांगितले आहे. ही आग इलेक्ट्रॉनिक शॉर्ट सर्किटमुळे लागलेली दिसून येत असून सुमारास या आगीमध्ये पाच ते सहा लाखाचा माल जळून खाक झाल्याचे दुकानदार रवी कटारिया यांनी सांगितले असून यामध्ये टी व्ही, फ्रीज, पंखे, ए सी अशा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा समावेश आहे. ही आग विझवत असताना शेजारील असलेले व्यापारी संजय जैन यांचा आग विझवण्याच्या धावपळीमध्ये डावा पाय फ्रॅक्चर झाला असून खोपोली येथील डॉक्टर ठाकूर यांच्याकडे उपचार सुरू आहेत. ही आग तत्काल स्थानिकांच्या मदतीने विझवण्यात आली.